आपल्यासोबत अजून नागरिक आहेत. सिंचनाचा प्रश्न महत्वाचा आहे. शेतजमीन पाण्याखाली, सिद्धेश्वर धरणाखाली तुमची आली आहे का इकडली, किंवा शेतात विजेचा पुरवठा वगैरे होतो का?
नाही, वीजवर वीज नाहीच, वीज नाहीच आता या वर्षात वीजच नाही.
हा प्रश्न विद्यमान आमदारांनी मार्गी लावायला पाहिजे होता.
लावा पाहिजे, पण ते त्या म्हणा गेले ते म्हणतात काय किचकिच लावली तुम्ही, आता काय म्हणा त्याला.
असं? हा, काय बर.
हा, आमचे पाहुणे आहेत जवळचे, ते ते काम कोणतंच काय करू शकत नाहीत ते.
आपल्यासोबत अजून काही गावातली मंडळी आहेत. काय विकास झाला गेल्या पाच वर्षामध्ये?
विकास विकास तर खूप कमी झाला, विकास असा व्हावा असा झालाच नाही भांडेगावला नाही, आपल्या परिसरात बी नाही.
आणि हम्म हम्म
हा, जे जरांगे पाटील म्हणतील तेच होईल. आमदार त्यांनी कोणताही बी द्यावा, त्याच्यासोबत आम्ही जरांगे पाटील सोबत एक मराठा लाख मराठा
बरं, ज्या या ज्या अफवा उठल्या आहेत की वीस कोटी रुपयांचं घर पाहिले, खरंच बांधले का ते?
आहेच ना, सत्य आहेच ना साहेब, ते आहेच आहेच शंभर टक्के आहेच ना. शेती काय घेतली तुम्ही, बंगला बांधलाय, आहेच शंभर टक्के खरं आहे.
मग यावेळेस त्यांना तर काही संधी देणार नाही?
नाही नाही, त्यांना नाही भेटणार संधी.
नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी सध्या आहे हिंगोली विधानसभेमध्ये. हिंगोली विधानसभेमध्ये एकूण सोळा सर्कल येतात आणि सोळा सर्कलपैकी एक गाव महत्त्वाचं म्हणजे ते भांडेगाव. आणि या भांडेगाव अंतर्गत देखील सोळा गावं या भांडेगाव सर्कलला अटॅच आहेत. आणि गेल्या पाच वर्षामध्ये या हिंगोली विधानसभेचा एकूणच काय विकास झालाय, गावखेड्यामध्ये तो विकास पोहोचलाय का, शासनाच्या योजना पोहोचल्यात का, हे सर्व आपण आज जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत भांडेगाव येथील गावकरी आहेत. दादा, काय सांगाल, गेल्या पाच वर्षामध्ये तुमच्या भांडेगावचा असेल एकूण हिंगोली विधानसभेचा विद्यमान आमदारांनी काय विकास केलाय?
हिंगोली विधानसभेमध्ये विकास केला सांगायचं जर म्हटलं तर त्यांनी फक्त अ, रोड आणि सभागृह याच्या व्यतिरिक्त काहीच अ, विकास केलेला नाही. आणि विषय महत्त्वाचा असा आहे की समजा एक आमदार त्यांचं कर्तव्य जे राहते की बाबा आपल्या अ, गोरगरीब जनतेचं अ, एखादं जे नवतरुण पोरं राहतात त्याला कुठंतरी एखादा कामधंदा उपलब्ध करून द्यायचा, एखादी फॅक्टरी उभी करायची मोठी, असे पाच पन्नास शंभर पोरं कार्यकर्ते कामाला लावायचे, असं त्यांनी काही केलं नाही. त्यांनी फक्त विकास केला, पण कोणता केला? रोड आणि अ, सभागृह.
बरं, असं अशी देखील आता चर्चा होते हिंगोली विधानसभेमध्ये निवडणुका जवळ आल्यामुळे की विद्यमान आमदार जे तान्हाजी मुटकुळे यांनी वीस कोटी रुपयांचं घर बांधलंय, चाळीस एकर शेतीचा चौंडीचा विकास केलाय. काय तथ्य आहे?
बरोबर आहे ना, ते जे जनतेला दिसते ते जनता म्हणते, बरोबर आहे. मला सांगा तुम्ही विकासाचा विषय म्हणायत विकास केला पंचवीस तीस वर वीस वर्षाच्या अगोदर त्या चोंडीच्या माळावर काहीच नव्हतं, तिथं रोही हरणं होते, हां, तिथलचा विकास झालाय मान्य आहे, परंतु गोरगरीब जनतेचा विकास झालेला नाही.
गावामध्ये मूलभूत सुविधा पोहोचल्यात का तुमच्या?
मूलभूत सुविधा कोणत्या असतात मेन
म्हणजे हे लाईटचे प्रश्न असतील, शेतातली लाईट असेल, गावातल्या नाल्याचा प्रश्न असेल, विजेचा गावातला प्रश्न असेल, पाण्याचा महत्वाचा प्रश्न आहे.
ते तर सगळीकडे प्रॉब्लेमच आहेत ना. मला सांगा तुम्ही शेतकऱ्याचे किती प्रॉब्लेम, किती शेतकरी परेशानी आज सांगा बरं तुम्ही. हा, पाणी नाही, लाईट नाही. लाईटा लाईटासाठी जर कोणी फोन लावला आमदार साहेब, त्यामध्ये कुई कुई करू नका, पैसे जेवढे तेवढे पैसे बिल बिल भरा. मग हे प्रश्न मांडायचे कोणा जनतेचे?
तर काय मग आता यावेळेस भाजपाकडून आता विद्यमान आमदार तान्हाजी मुटकुळे आहेत, तर भाजपाकडून नवीन चेहरा कोण आहे तुमच्या मनामध्ये आता?
नवीन चेहरा भारत भारतीय जनता पार्टीकडून रामदास पाटील सुमठाणकर यांच्या व्यतिरिक्त कोणी विकास करू शकणार नाही. आता विषय संपला.
अच्छा दादा, काय सांगाल, काय विकास केला विद्यमान आमदारांनी गेल्या पाच वर्षामध्ये?
भर- भरपूर केला विकास.
काय केलं?
आता लोक काही म्हणत असेल त्याला काय मान्य नाही, पण आता विरोधी लोक म्हणतच असतात, त्याला काही म्हणता येत नाही. पण विकास याच्यातला कोणीच नाही केला आतापर्यंत.
बरं काय
काँग्रेस काँग्रेसनं नाही केला, सैन्यानं नाही केला, कोणीच नाही केला आतापर्यंत भाजपतला विकास. सगळ्याच्या खात्यात पैसे दिले त्यानं, घरोघरी पैसे दिले.
बरं हे
पैसे काय खिशातून दिले का?
बरं बरं या या ज्या या ज्या अफवा चालू आहेत की वीस कोटी रुपयांचं तान्हाजी मुटकुळे यांनी घर बांधलं, चौंडीच्या चाळीस एकर शेतीचा विकास केला, हे खरं आहे का?
आधी काही असो त्याचं प्रॉपर्टी पाण्याचं तसं नाही. आता ते होणार ना ते असं. आ, कोणता आमदार अहो कोणी आमदारांना नाही बांधलं आता लोक घर, कोणी आमदारांना नाही बांधलं, कोणी आमदारांना नाही बांधलं सांगा ना मला.
नाही, एका आमदारांना वीस हजार कोटी रुपयांचं घर बांधलं.
आता लोक कोणी आमदारांना घर बांधलं, हे आमदाराचं घर दिसायला जनतेला, बाकीच्या आमदारांना बांधलं नाही का घर?
बर
त्याची कुपीत पर परापटी बाहेर देशात जाऊन टाकतात, त्याला जमतंय. आणि आमदारांना दिसतं केलं म्हणजे लोक म्हणतात बुवा या आमदारांना वीस कोटीचं घर बांधलंय, शेती घेतली, म्हणजे चुकीचं आहे नाही सगळं.
बरं, हे दुसरा विषय आहे की औंढा नागनाथ जसं संस्थान आहे तसं नरसी नामदेव देखील आहे.
हा हो
त्या नरसी नामदेवचा काही विकास झाला नाही अजून, कारण चांगल्या प्रकारचे एक संत नामदेवाचे भारतात नाव करणारे नामदेव महाराज होते, त्यांच्या ज्या मंदिराचा विकास करायला पाहिजे होता, मोठा पर्यटन क्षेत्र ते होत होता आणि बेरोजगारांना रोजगार मिळत होता, त्याचा विकास झालेला नाही.
हो भरपूर विकास झालेला आहे. आता लोक या आमदारांना हाती काम घेतलंय, तसं भरपूर नरसीचा बिन विकास झालेला आहे. आता अजून काय करायला पाहिजे विकास तिथला? चालूच आहे कामं धंदे आणखून.
बरं, मग काय तुमची इच्छा काय की भाजप कोण पुन्हा
हो, भाजपकडून हेच आमदार राहणार, हे तानाजीराव मुटकुळे.
कोणते?
हा.
काका, काय विकास झाला? तुमच्या मूलभूत गरजा आहेत, तुम्ही सर्वसामान्य नागरिक आहेत.
आम्हाला गरजा कोणतीच गरज नाही आम्हाला. विमान नाही दिला चालेल, खर्दन नाही दिलं चालेल, फक्त मराठ्याला आरक्षण द्यावं. फक्त कोणत्या जातीच्या कोणत्याकडे जाता आले आणि आम्हाला का जाता येईना?
नाही, आरक्षणाचा आरक्षणाचा मुद्दा तर आहेच, आरक्षणाचा मुद्दा तर आहेच.
आमचे पैसे हां नाही, असं कसं पस्तीस पस्तीस आमदार येत त्या मराठीच येतं, मग यायनं फक्त आमच्या दोन एकरावाल्याला काय पैसे भरू शकेल? दोन एकरावाला दहा एकरावाल्याला तुम्ही मतात बरोबर करा, पैसे आमचे चालायले.
हम्म
भारतीय मतात देशही चालायला आहे. भारतीय माझे बांध बांधकोट गेले. फक्त आमचं म्हणणं हे मधातला टप्पा आहे, सरकारनं आरक्षण द्यावं, नाही सरसकट करून टाकावं.
बरं, आरक्षणाचा विषय आहेच, पण पण गेल्या पाच वर्षात विकास काय केलाय?
हो, आम्हाला त्याची काही आम्हाला विकासाच गरजच नाही आम्हाला.
तुम्ही मतदान केलं होतं गेल्या पाच वर्षात? गरज नाही विकासाची.
विकास नाही झाला तरी चाललं, फक्त मराठीच्या लेकराला आरक्षण द्यावं बस.
बरं, आरक्षणाचा विषय आहेच, पण मतदान तर होणार आहे.
हो बस, मतदान होणार.
आता जरांगे पाटील उमेदवार दिला तर देणार आहेत, जर नाही दिला तर मतदानाचा हक्क तर बजावला लागला नाही तर लोकशाही धोक्यात येईल.
हो नाही नाही मतदान करू मग आमच्या मनानं.
आम्ही का रुपया कोणाला घेतला का?
हा, मग कोण कोण कोणाला संधी आहे मग यावेळेस तुमच्या कोणत्या महायुतीला की महाविकास आघाडी?
घेतला ते काय मग संधी आमच्या मनाने, आमच्या हिशोबान करू आम्ही कला केलं.
बर बर
हां, आमच्या हिशोबान फक्त इतकंच म्हणणं आहे, पैसे चालायले बरोबर, पंढरपूर जत्रा बरोबर चालली, पैसा याचा त्याचा गेला बदल व्हायला का पैशात? कीर्तनात आम्ही बसालो ते बसायले, फक्त इथं आमचं लेकरं बारीक पिल्ली येतं, त्याला दीड एकर वावर आहे, त्या ते पैसे भरू शकत नाही. मोठे लोक दोन एकर वावर विकतात, पैसे भरतात, गरिबांना कुठून भराव?
बरं, मराठा समाज आहे तो गरीब होत चाललाय, श्रीमंत श्रीमंत होत चालले. आता विद्यमान आमदारांनी वीस कोटी रुपयांचा बंगला बांधलाय.
बंगला मला काही संबंध नाही बंगल्याचा त्यामध्ये, फक्त आमच्या लेकरा आरक्षण द्यावं. दोन एकरावाले ते चार बंगले बांधा ना, त्यानं खाल्लेत कोणाचे त्याची इमानदारी त्याच जाऊ, आपल्याला काही संबंध नाही त्याचा.
आपल्यासोबत अजून नागरिक आहेत. सिंचनाचा प्रश्न महत्वाचा आहे. शेतजमीन पाण्याखाली, सिद्धेश्वर धरणाखाली तुमची आली आहे का इकडली, किंवा शेतात विजेचा पुरवठा वगैरे होतो का?
नाही, वीजवर वीज नाहीच, वीज नाहीच आता या वर्षात वीजच नाही.
हा प्रश्न विद्यमान आमदारांनी मार्गी लावायला पाहिजे होता.
लावा पाहिजे पण ते त्या म्हणा गेले ते म्हणतात काय किचकिच लावली तुम्ही, आता काय म्हणा त्याला.
असं हा काय बर
हा, आमचे पाहुणेच जवळचे ते, ते काम कोणतंच काय करू शकत नाहीत ना ते.
बर मग तुमच्या मनातला आता चेहरा कोण आहे यावेळेस विधानसभेत?
हा, आम्ही आता जे जरांगे साहेब आमचे म्हणतील त्याला आम्ही हे करणार.
बर,
हा, आरक्षण आरक्षणासाठी.
नक्कीच. आपल्यासोबत अजून काही गावातली मंडळी आहेत. काय विकास झाला गेल्या पाच वर्षामध्ये?
विकास विकास तर खूप कमी झाला, विकास असा व्हावा असा झालाच नाही भांडेगावला नाही, आपल्या परिसरात बी नाही.
आणि हम्म
हा, जे जरांगे पाटील म्हणतील तेच होईल. आमदार त्यांनी कोणता बी द्यावा, त्याच्यासोबत आम्ही जरांगे पाटील सोबत. एक मराठा लाख मराठा
बरं, ज्या या ज्या अफवा उठल्यात की वीस कोटी रुपयांचं घर पाहिले, खरंच बांधले का?
आहेच ना, सत्य आहेच ना साहेब, ते आहेच आहेच शंभर टक्के आहेच ना. शेती काय घेतली तुम्ही, बंगला बांधला हो आहेच, शंभर टक्के खरं आहे.
मग यावेळेस त्यांना तर काही संधी देणार नाही?
नाही नाही, त्यांना नाही भेटणार संधी.
बर, काय सांगाल यावेळेस संधी कोणाला?
नाही नाही.
मुटकुळे साहेबांना देणार की नवीन चेहरा कोणाला?
सध्या अजून काही नक्की चाललं नाही अजून आमचं, पण जरांगे पाटलाच्या पाठीमागं आम्ही उभे आहोत.
बर, काय प्रश्न आहेत तुमच्या? शेतात वीज बरोबर येते का?
काहीच नाही सर्व सुविधा आम्हाला झाले, पण ते आता खडून गेले सगळे, ते पाय लक्ष द्या, लक्ष नाही त्याकरता.
रस्ते, बांधण रस्ते वगैरे झालेत का काही? अच्छा,
हो, पूर्ण पूल वाहून गेली आमची, कोणी पाय लक्ष नाही त्याकडे देत नाही.
हां, बर, काय तुमचं नाव?
रामेश्वर जगताप.
काय करता काम तुम्ही? शेतीत करता?
शेतीच.
काय शेतातले प्रश्न काय आहेत? मार्गी लावलेत का पानन रस्त्याचे कशाचे?
काय झालंच रस्ता नाही बरोबर, आणि काय सांगावं त्याला.
हा,
कलगाव ते भांडेगावचा रस्ता बंद केला त्यानं, ते चालूच नाही आणखी.
मागच्या वेळेस तुम्ही विद्यमान आमदार तान्हाजी मुटकुळे यांना भरघोस मतांनी विजयी केलं होतं, यावेळेस काय परिस्थिती असेल?
यावेळेस काहीच नाही प्रॉब्लेम आहे.
हम्म
काय जरांगे पाटील म्हणतील ते होईल, मराठा आरक्षणाशिवाय दुसरं त्याला कहत नाही परवानगी.
बर, नक्कीच आपण पाहू शकतो मूलभूत सुविधापासून हे भांडेगाव जे आहे ते वंचित आहे. काका, कोणाला संधी द्याल यावेळेस, महायुती की महाविकास आघाडी?
सरकारच नको आहे, जरांगे पाटील असावं बस, गोरगरिबाचा मायबाप असाय पाहिजे.
बर, हा तुमचा महत्वाचा मुद्दा आहे. पण गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही जे हक्क बजावला होता मतदानाचा, त्यामार्फत पाच वर्षामध्ये काय विकास करायला पाहिजे होता स्थानिक आमदारांनी?
त्यांचं कर्तव्य होतं विकास करण्यासाठी, त्यांनी केलं नाही.
काय काय केलं नाही तुमच्या गावात?
काहीच केलं नाही, काहीच केलं नाही.
काहीच केलं नाही. बरं, तुमच्या सर्कल अंतर्गत आता सोळा गाव आहेत.
त्यांनी एक केलं जरूर, जे पांधन रस्ते आहेत, जे आम्ही गावठाण लोकवर्गणी करून आम्ही रस्ते केले, त्याच्यावर ते हक्क बजवायले, त्याच्यातच रोड करायच्या मागं आहेत.
हां. हम्म. हम्म, हम्म.
जे भांडेगाव कलगाव रस्ता आहे, भांडेगावची एकमेव जमीन आहे नंबर एकची, ती रोडमध्ये घालतील आणि त्यांनी जी प्रॉपर्टी घेतलेली त्याला ते कामाला ठेवतील.
हम्म, हम्म. बरं, शिक्ष सुशिक्षित बेरोजगार तरुण देखील असतील तुमच्या आता सर्कलमध्ये, पण त्यांना हाताला काम वगैरे, मोठा इंडस्ट्रियल एरिया काही केलंय का त्यांनी?
आहेत आहेत आहेत, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही केलं. बरं, आता मराठा आरक्षणाचा तर मुद्दाच आहे. मनोज मनोज जरांगे पाटील हे उमेदवार देतील भविष्यात किंवा नाही देतील, पण तुमच्या मनात सध्या काय स्थिती आहे की नाही आहे त्यांचा निर्णय व्हायचा आहे अजून, तर तुमच्या मनात भाजपकडून कोण असेल किंवा शिवसेनेकडून कोण असेल, राष्ट्रवादीकडून कोण असेल, काँग्रेसकडून कोण असेल?
आहे आहे जरूर आहे. हो हो, ते जरांगे पाटीलच्या मागे नाही. सध्याचे विचार जर जाणले तर आपल्या परिसरात संतोष दादा बांगर आहेत आणि हा असू द्या, त्यांनी या भागात जर आम्हाला उमेदवार दिला शंभर टक्के आम्ही त्यांच्या सौजन्य आहे.
ते कळमनुरीचे आमदार आहेत. बर बर ढगफुटी झाली होती का तुमच्या इकडं?
भरपूर.
मग पाहायला आले का आमदार, स्थानिक आमदार?
कोणी नाही, कोणी नाही, कोणीच नाही, नाही.
नाही आले. नुकसान.
माझ्याकडे आहे व्हिडिओ ते तानाजीराव मुटकुळे जेवण करायलेत, परिस्थिती जेवण करताना एल ई डीवर बघायलेत आणि संतोष दादा बांगर लोकांना वाचवायले, हा फरक आहे.
बर, तानाजीराव मुटकुळे नुकसान. अच्छा, हां हां, नक्कीच.
हां,
आपल्यासोबत अजून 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 आजोबा आहेत. वय झाले भरपूर तुमचं. आता गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही भरपूर म्हणजे मागच्या काळात आमदार बघितले असतील, पण हा आमदार दहा वर्षाचा जो सत्ता भोगतोय त्यांनी काय विकास केलाय?
थोडा थोडा केला, नाही म्हणता येत नाही, थोडाफार केला, परंतु हो असा झाला नाही विकास.
बर, आता शेतातले पांदन रस्ते वगैरे झाले का?
हम्म. अं, नाही, ते स्टॉप पडलेत. हां, विरोध आहे शेतकऱ्यांचाच विरोध. काही हे समजा ज्याची जमीन चालली त्याचा विरोध होणार, त्याचा हे नाही.
यावेळेस पुन्हा त्यांना संधी देणार का तुम्ही?
स- संधी का संधी जरांगे पाटलाच्या मागे शंभर पंच्याहत्तर टक्के गाव आमचा आहे राहणार उमेदवार त्यांच्या मागे.
बर,
हां, एवढं नक्की.
नक्कीच. काय काय पोझिशन राहील तुमच्या भांडेगाव सर्कलमध्ये, महायुती की महाविकास आघाडी?
मला साहेब काही बोलता येत नाही साहेब, काय बोलता येत नाही. नाही नाही, काहीच नाही बोलत मी.
बर, विकास केलाय का आमदार साहेबांनी?
नाही, विकास केलाय ते ना,
हा, केलाय तर काय केलाय?
नाही बरी कामं केली ते ना, रोड रोड केले, पांढरे रस्ते झालेत.
कशाची कामं, काय कामं? पाणी रस्ते केले, काय केले? नाही म्हणतायत ते.
अहो काही नाही म्हणत, काही सगळे सगळे सारखे थोडीच असतात.
आणि लोक
आम्ही स्वतःच्या खर्चातून केले सर. आम्ही पांधन रस्ते जे केलेत, आम्ही आम्ही पांधन रस्ते केले तर सगळ्या गावाला माहिती आहे, आम्ही स्वतःच्या खर्चातून केलेत आणि त्या खर्चावर होते सगळे आपल्या गावचे सगळे तीन
लोक एका वर्गातून केला नाही सर, एका नाही केला. कोणता केला खर्चातून? कोणता केला?
काय विकास केला विद्यमान आमदारांनी?
किलोमीटर
काय विकास केला?
गावातले गावातले सगळे.
विकास भरपूर केलेला आहे, विकास भरपूर विकास केलेला आमदार. बोल द्या त्यांना.
आपण पाहू शकतो की भांडेगाव मधले जे नागरिक आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आहेत आणि विद्यमान आमदार तान्हाजी मुटकुळे यांच्याबद्दल या भांडेगाव सर्कलमध्ये विकास कामं न केल्याबद्दल रोष व्यक्त होताना पाहायला मिळतोय. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Hingoli.